पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. एक आंब्याचा सनी आपलं बक्षीस जायचं आहे.
सुटला. या मैदानाचा गट क्रमांक सत्तावन्न सुटला. एक गाडी पास झाली. इकडे दुसरी अय राखीव तासात गाडी आली. मागच्या लक्ष द्या माग. इकडे दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. हा सुमित, गट क्रमांक सत्तावन्न चा निकाल आहे. सत्तावन्न चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून नवी गाडी शंभू महादेव प्रसन्न वाटेगाव, मोठा लक्ष ग्रुप वाटेगाव ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
सुमित.
रणजित भाऊ, आसिफ भैया अठ्ठावन्न मध्ये.